चिरंजीव आणि पट्टा विरुद्ध
रामचंद्र नामदेव चव्हाण भाऊ
किरण राणे नातेपुते अशी कुस्ती आहे सरपंच.
रामचंद्र नामदेव चव्हाण कुस्ती लावायसाठी उठा.
एक मिनिट थांबा थांबा, ओ पंच कुस्ती थांबवा, इकडे पुढे देणगी देऊ. दसरा तामखडे आणि राहुल आलदार कुस्ती सोडवली जाते बराबरी पंचाच्या निर्णयानुसार. रामदास पवार दिघंची आणि किरण राणे नातेपुते अशी कुस्ती आकड्यावरती आता लागते पाहुण्यांची असते. गोवा बडरे वसता त्या कुस्तीला पंच म्हणून. पैलवान मित्र, आम्ही 10 दादा पुकार देतोय. 5 नंबरचे पैलवान येणार का? पोस्टरवरली पाऊस यायला लागला. आता गडबड करू नका, साहेब सांगतील तेच पैलवान पुढे घेतली जाते.
विलास साळुंके पंच आपण त्या कुस्तीचा निर्णय घ्या.
गोवा बडरे बसता तुम्ही पंच म्हणून आकड्यावरती या महाराष्ट्र चॅम्पियन वीर हनुमान कुस्ती केंद्र आटपाडी.
पंचांनी लक्ष ठेवा,
चला कुस्ती चालू आहे ती.
थोडं कुस्तीचं स्पीड वाढवायला पाहिजे, पाऊस येण्याची चिन्ह वाटतंय.
हात थोडी गती देऊया. कुबेर सिंह राजपूत हात वरती करा मिरजचा आणि विशाल मदने घानवड विट्याला सराव करतो अशी कुस्ती लागते. समीर पवार चितळीकर त्या कुस्तीला पंच म्हणून. कुस्त्या चांगल्या जोडलेत बघा, बारक्या जोडत ह्या कुस्त्या पोस्टरला पडतात, अशा कुस्त्या लागल्या. एकदा बजरंग बलीचा जागर करूया, मेघराजाला विनंती करूया थोडं थांबायसाठी. नाम साधन पै सोपे जळतल पर्वत पापाचे म्हणतेल्या त्या बजरंग बलीचं नाव घेऊया, आडलेलं काम होऊन जाईल. सगळ्यांनी हात वरती करा.
चला संपूर्ण कुस्ती चला.
हो बापू बापू, सगळ्यांनी हात वरती करा.
हा
जो हात वरती करणार त्याला पुढल्या जन्मात हात मिळणार नाही. बोला बजरंग बली की जय, पवन पुत्र हनुमान की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
नाथोबाच्या नावानं
जोडा. बाप शुभम अवघडे विरुद्ध अक्षय लोहार गार अकोल्याचा अशी कुस्ती चालवते. सरपंच नारायण माळी ती कुस्ती जोडण्यासाठी आकड्यावरती आलेले आहे. चला जोडा. ए रुपना चल बाळा. पलीकडा सरपंच नारायण माळी यांच्या शुभहस्ते कुस्ती लागते. बापू सरपंच आकड्यावरती आली, पोरं बारकी दिसायला लागली की काय बांधा लागलाय सरपंचाला.
हा
वा वा.
फोटोग्राफर कुठे आहेत? आहेत आहेत.
हेल्थ is wealth म्हटलेला सरपंच. तब्येत चांगली असेल, मनोबल चांगला असेल तर जीवनाचा आनंद घेता येतो.
ग्रामपंचायत सदस्य संतोष शंकर चव्हाण.
रणजित आगलावे आटपाडीचा आणि संतोष रुपनार कडेगावचा अशी कुस्ती आकड्यावरती चालते. सांगते वस्तात कुस्तीला पंच म्हणून.
चला संतोष शंकर चव्हाण कुस्ती लावायसाठी आखाड्यात येत आहे.
पोस्टरचे पलवान चला 5 नंबर शिवम चव्हाण आणि हर्षद पवार आले का? पोस्टरचे पलवान का आलेले दिसत नाही. कुस्ती लागते.
दीपराज भोसले कडेगाव उपमहाराष्ट्र केसरी मोहन माळेचा पट्टा, निलेश वायदांगेचा पट्टा विरुद्ध रामदास रुपनार गाराकुले, बरोबर का? अशी कुस्ती आकड्यावरती लागलेली आहे. 11,000 रुपये इनामासाठी कुस्ती देणगीदाते आलेत का बघा. वा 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 वा, दादा मिरजकर का कुबेर सिंह राजपूत. दत्ता गलंडे PSI त्या कुस्तीला सरपंच म्हणून रामदास रुपनार गाराकुल्याचा एक जिगरबाज पैलवान, नम्रता आणि शीतलता लाभलेला आणि दीपराज भोसले कडेगावचा अशी कुस्ती लागलेली आहे. आता थोडी आपण गती देतो.
श्री शंकर यशवंत चव्हाण नाना, शंकर यशवंत चव्हाण नाना कुस्ती लावायसाठी पुढे चला. शंकर यशवंत चव्हाण नाना.
खशाबा मधने तुम्ही या अमोल नळवे आलेला आहे. अण्णा शेळके हात वरती कर आणि विरुद्ध चैतन्य माने हा धकटवाडीचा भोसले अंशाला सराव करतोय. शहाजी राणा पवार पारगावकरचा पट्टा, ऑल इंडिया चॅम्पियन संभाजी सावर्डेकरांचा पट्टा. दुधाळ आलेला आटपाडीचा प्रतिस्पर्धक या, सतीश मुडे आलेला प्रतिस्पर्धक या. निवृत्त PSI यांच्या शुभहस्ती कुस्ती लागलेल्या आकारावरती आणि याच मातीतला.